विचित्र काही लोकांनी बिहारमध्ये काँग्रेसच्या लोकांनी AI video हा पब्लिक व्हायरल केलेला आहे. हे विचित्र काहीतरी व्हायरल करील आणि हा महिलांचा अपमान करील, हे आम्ही महिला मोर्चा सहन करणार नाही. आज सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या आईचा व्हिडिओ हा व्हायरल केला, पण राहुल गांधीला एवढी अक्कल सुद्धा नाही का महिलांची एक, त्याची आई सुद्धा एक महिला आहे, त्याची बहीण सुद्धा एक महिला आहे, ह्या महिलांचा सन्मान कसा करावा? ह्या अनपढ, गवार, मतिमंद असा हा राहुल गांधी यांचा आम्ही सर्व महिला मोर्चा महानगर चंद्रपूर तर्फे त्यांचा निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो. 140 कोटी भारताची लोकसंख्या माननीय सन्माननीय मोदीजी साहेब यांच्या सोबत आहे. हे त्यांना काही कामधंदे नाही आहे. आता काँग्रेस कुठंतरी कमी पडत आहे, म्हणून त्यांना कामधंदे नसल्यामुळे कुठलाही व्हिडिओ धरतो, कुठं महिलाचा अपमान करणं हे राहुल गांधीपासून शिकावं असं त्यांना वाटते. हे पण कुठं तरी चुकीचं आहे. पण त्यासाठी आम्ही सर्व महिला, सर्व महिला मोर्चा, सर्व महिला मोर्चाचे पदाधिकारी हे अपमानित हे सहन करणार नाही. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चातर्फे आम्ही राहुल गांधीचा निषेध करतो. यांच्या तोंडावर काळं फासू अशी आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चातर्फे निषेध करतो आणि मैदानात उतरतो. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या महिला इतक्या कमजोर नाही, भारतीय जनता पार्टी एवढी कमजोर नाही असं समजू नये राहुल गांधींनी का आम्ही काहीतरी महिलांना अपमान करेल, आम्ही त्या सहन करेल. आम्ही हे सहन करणार नाही. राहुल गांधीवर कुठंतरी कारवाई केली पाहिजे आणि त्यांना कठोर शिक्षा दिली पाहिजे. त्यांचा जो पण राजीनामा आहे तो घ्यायला पाहिजे, अशी आम्ही सर्व महिला मोर्चातर्फे विनंती करतो.